गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. या तासामध्ये आपण प्रगतीशील कराचे दोष किंवा तोटे पाहणार आहोत. Demerits of progressive taxes. यापूर्वीच्या तासांमध्ये आपण प्रगतीशील कर म्हणजे काय, प्रगतीशील कराचे काय गुण आहेत, काय फायदे आहेत याविषयी सविस्तर चर्चा केली आहे. या तासामध्ये आपण प्रामुख्याने प्रगतीशील कराचे दोष म्हणजे प्रगतीशील कराचे तीन दोष आपण सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रगतीशील कर म्हणजे काय, तर जेव्हा उत्पन्नाच्या वाढीबरोबर वाढीव दराने कर आकारले जातात तेव्हा त्या कर पद्धतीला प्रगतीशील कर पद्धती असे म्हणतात. आणि प्रमाणशीर कर म्हणजे काय, जेव्हा सर्व उत्पन्न पातळीवरील व्यक्तींना एकाच दराने कर आकारला जातो तेव्हा त्या कर पद्धतीला प्रमाणशीर कर पद्धती असे म्हणतात. आणि प्रगतीशील कर पद्धतीमध्ये गरिबांना करातून सूट दिली जाते. अल्प उत्पन्न गटातील लोकांवर अल्प दराने कर आकारला जातो आणि श्रीमंत व्यक्तीवर अधिक दराने कर आकारला जातो. अशा पद्धतीनं वाढीव उत्पन्नावर जेव्हा अधिक दराने कर आकारला जातो तेव्हा त्या कर पद्धतीला आपण प्रगतीशील कर पद्धत असे म्हणतो. आता या प्रगतीशील कर पद्धतीचे आपण मागील तासामध्ये दहा गुण अभ्यासले, दहा फायदे अभ्यासले. परंतु याचा अर्थ प्रगतिशील कर पद्धतीचे काही दोष नाहीतच असा मात्र नाही. प्रगतिशील कर पद्धतीचे सुद्धा आपल्याला काही दोष दिसून येतात. तर ते प्रगतिशील कर पद्धतीचे जे दोष आहेत त्यामध्ये आपल्याला पहिला दोष सांगता येतो तो म्हणजे अन्यायकारक. प्रगतिशील कर हे अन्यायकारक असतात असा पहिला दोष आपल्याला सांगता येतो. आता प्रगतिशील कर कशा पद्धतीने अन्यायकारक असतात हे आपल्याला समजून घ्यावं. तर प्रगतिशील कर हे अन्यायकारक कशा पद्धतीने असतात ते आपण समजून घेताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की श्रीमंताकडून अधिक कर वसुली केली जाते. श्रीमंताकडून अधिक कर वसुली केली जाते कारण श्रीमंताचं उत्पन्न अधिक असतं, त्यामुळे त्यांच्यावर अधिक दराने, जादा दराने कराची आकारणी केली जाते, त्यामुळे श्रीमंताकडून अधिक कर वसूल केले जातात. परंतु हे कसे अन्यायकारक असतात? तर ज्या व्यक्तीचं उत्पन्न वाढतं, उत्पन्न वाढल्यावर त्या व्यक्तीच्या गरजा सुद्धा वाढतात, कारण उत्पन्नात वाढ, गरजात वाढ, उत्पन्न कमी, आपोआप गरजा कमी. म्हणून ज्या व्यक्तीचं उत्पन्न वाढलेलं आहे त्या व्यक्तीवर त्या ठिकाणी अधिक दराने कर आकारणे, श्रीमंत व्यक्तीवर अधिक दराने कर आकारणे हे अन्यायकारक का असते? कारण श्रीमंत व्यक्तीचं उत्पन्न वाढलं तर त्यांच्या गरजा सुद्धा वाढतात आणि त्या गरजा वाढल्यामुळे त्यांना अधिक उत्पन्नाची गरज असते. श्रीमंताच्या गरजा वाढलेल्या असतात, त्या वाढीव गरजा पूर्ण करण्यासाठी श्रीमंतांना अधिक उत्पन्नाची गरज असते आणि ह्या वाढीव गरजा श्रीमंत व्यक्तीला जर श्रीमंत व्यक्तीवर अधिक दराने कर आकारला तर ह्या वाढीव गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांना अडचणी निर्माण होतात, कारण वाढीव गरजा पूर्ण करण्यासाठी श्रीमंताचा खर्च सुद्धा वाढतो.
आणि अशा वेळी उत्पन्न वाढल्यामुळे गरजा वाढल्या, गरजा वाढल्यामुळे गरजा भागवण्यासाठी खर्च वाढतो आणि हा खर्च वाढलेला असताना अशा वेळी श्रीमंतावर जादा दराने कर आकारणी करणे हे एक प्रकारचं हे एक प्रकारे अन्यायकारकच आहे. कारण श्रीमंतांचं उत्पन्न वाढलं, उत्पन्न वाढलं म्हणून त्यांच्या गरजा वाढल्या, गरजा वाढल्या म्हणून त्यांचा खर्च वाढला आणि खर्च वाढलेला असताना अशा वेळी श्रीमंतावर अधिक दराने कर आकारणी करणे हे प्र हे एक प्रकारे अन्यायकारक आहे. म्हणून प्रगतिशील कराचा पहिला दोष आपल्याला सांगता येतो तो म्हणजे हे कर अन्यायकारक असतात, अन्यायकारक असतात. त्यानंतर प्रगतिशील कराचा आपण दुसरा दोष पाहणार आहोत, तो म्हणजे कराच्या दरात कृत्रिमता. कराच्या दरात कृत्रिमता याचा अर्थ कराचे दर आकारत असताना ते कृत्रिम पद्धतीने आकारले जातात. प्रगतिशील कर आकारत असताना जे कराचे दर ठरविले जातात, निश्चित केले जातात आणि त्यानुसार करदात्यावर कराची आकारणी केली जाते, तर हे कर कृत्रिम असतात. कारण कर आकारण्यासाठी कोणत्याही कराच्या तत्वाची निश्चिती केलेली नसते. आपण जरी कराची तत्व अभ्यासली असली तरी ते विविध तत्व अभ्यासली आणि ते कर आकारताना त्या तत्वाचं पालन करून ते तत्व निश्चित करून त्या सर्व तत्वांचं पालन करून प्रगतिशील कराचे दर ठरवले जात नाहीत. कृत्रिम पद्धतीनेच कराचे दर निश्चित केले जातात. आणि प्रगतिशील करामध्ये उत्पन्न वाढलं तर कर दर वाढत जातात, उत्पन्न वाढलं तर कराचे दर वाढतात. परंतु कराचे दर ठरवताना कोणत्याही तत्वाचं पालन केलं जात नाही.
कोणत्याही तत्वाच्या आधारावर कराचे दर ठरविले जात नाही. कोणतेही कराचे तत्व निश्चित केलेली नसतात आणि कृत्रिम पद्धतीनेच कर दर आकारले जातात. अल्प उत्पन्न गटातील लोकांना अल्प दराने कर आकारले जातात, त्या तुलनेमध्ये अधिक उत्पन्न असलेल्या लोकांवर अधिक दराने कर आकारले जातात. आणि जेव्हा सरकारला अधिक खर्च करावा लागतो तेव्हा सरकार प्रगतिशील कराचे दर वाढवून देते. मग श्रीमंतावरील कराचे दरही वाढवते, अल्प उत्पन्न गटातील लोकांचे कर दरही वाढवते आणि अशा पद्धतीनं कृत्रिमपणेच कराचे दर निश्चित केले जातात. त्यामुळे कराच्या दरात कृत्रिमता असलेली आपल्याला दिसून येते. कर आकारणीच्या तत्वाचं निश्चित असं पालन केलेलं आपल्याला दिसून येत नाही. उदाहरणार्थ, एका विशिष्ट उत्पन्न पातळीवरील लोकांवर तीस टक्के दराने कर आकारले जातात. हे तीस टक्के दराने कर आकारताना कोणत्या कराच्या तत्वाचं निश्चित असं पालन केलं जाते हे आपल्याला दिसून येत नाही. तर त्या ठिकाणी कृत्रिम पद्धतीनेच कराचे दर निश्चित केले जातात आणि त्यामुळे कराच्या दरात कृत्रिमता येते. म्हणून प्रगतिशील कराचा तिसरा सॉरी दुसरा फा दुसरा दोष आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे कराच्या दरात कृत्रिमता असलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर प्रगतिशील कराचा तिसरा दोष तो म्हणजे बचतीत घट. प्रगतिशील कर आकारल्यामुळे बचतीमध्ये घट होते. प्रगतिशील कर आकारताना गरिबांना करातून सूट दिली जाते आणि गरिबांना करातून सूट दिली तरी गरिबांच्याकडून बचत केलीच जात नाही, कारण गरिबांना दोन वेळची पोटाची खळगी भरण्यासाठीच उत्पन्न कमी पडते, त्यामुळे गरीब वर्गाकडून बचत होतच नाही आणि अल्प उत्पन्न गटाकडून जी काही बचत केली जाते त्यामध्ये सुद्धा अल्प उत्पन्न गटातील लोकांवर अल्प दराने का होईना प्रगतिशील कर आकारले जातात. त्यामुळे अल्प गटातील लोकांना सुद्धा प्रगतिशील कर अल्प दराने का होईना भरावा लागतो. त्यामुळे अल्प गटातील लोकांकडून जी काही बचत होत होती ती सुद्धा बचत होत नाही. म्हणजे अल्प उत्पन्न गटातील लोकांची बचत सुद्धा घटते. आणि त्यानंतर जी काही मोठ्या प्रमाणावर बचत श्रीमंत वर्गाकडून होते त्या श्रीमंत वर्गावर सुद्धा अधिक दराने कर आकारले जातात. श्रीमंतावर अधिक दराने कर आकारल्यामुळे श्रीमंतांना आपल्या उत्पन्नातील मोठा भाग हा कर रूपाने भरावा लागतो आणि मोठा श्रीमंताच्या उत्पन्नातील मोठा भाग हा कर रूपाने सरकारकडे हस्तांतरित होत असल्यामुळे श्रीमंत वर्ग जी काही बचत करू शकत होता त्यांचीही बचत क्षमता घटते. म्हणजे प्रगतिशील कर पद्धतीमध्ये गरीब बचतच करू शकत नाही, अल्प उत्पन्न गटातील लोक अल्प दराने कर भरत असल्यामुळे त्यांचीही बचत क्षमता कमी असलेली पुन्हा घटते आणि श्रीमंत वर्गाची जी बचत क्षमता अधिक होती ती सुद्धा श्रीमंतावर अधिक दराने कर आकारल्यामुळे त्यांची सुद्धा बचत क्षमता घटते. म्हणजे प्रगतिशील कर पद्धतीमध्ये गरीब बचतच करू शकत नाही, अल्प उत्पन्न गटातील लोक जी काही थोडीफार बचत करू शकत होते त्यांचीही ती बचत क्षमता घटते आणि श्रीमंत वर्ग जे काही जास्त बचत करू शकत होता त्यांना सुद्धा कर अधिक दराने कर अधिक दराने भरावा लागत असल्यामुळे त्यांची सुद्धा बचत क्षमता कमी होते आणि परिणामी अल्प उत्पन्न गटातील लोकांची बचत क्षमता घटते, उच्च उत्पन्न गटातील लोकांची बचत क्षमता घटते आणि देशातील भांडवल निर्मितीचा दर कमी होतो. आणि भांडवल निर्मितीचा दर जर कमी झाला त्याचा भविष्यातील उत्पादन वाढीवर नकारात्मक परिणाम होतो आणि त्यामुळे बचत क्षमतेमध्ये घट होते. हा प्रगतिशील कराचा तिसरा दोष आपल्याला सांगता येतो. तर थोडक्यात विद्यार्थी मित्र हो, या तासामध्ये आपण प्रगतिशील कराचे तीन दोष अभ्यासलेले आहेत. पहिला दोष आहे प्रगतिशील कर हे अन्यायकारक आहे. दुसरा दोष अभ्यासला तो म्हणजे कराच्या दरामध्ये कृत्रिमता येते, कृत्रिमता असते. आणि तिसरा दोष आपण अभ्यासला तो म्हणजे बचतीत घट होते. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो आपण थांबूया. उर्वरित प्रगतिशील कराचे दोष आपण पुढच्या तासाला अभ्यासूया. धन्यवाद.